श्री स्वामी समर्थ. स्वामींच्या सेवेमध्ये तुम्हा सर्वांचं परत पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला स्वामी समर्थांचे पारायण म्हणजे स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाचं पारायण आपण एक दिवसात कसे करणार आहोत, कारण की आपल्याला सर्वांना वेळेअभावी हे स्वामींची सेवा रोज रोज करणं जमत नाही. बरेच असे स्वामी सेवेकरी आहेत त्यांना जमत नाही, तर त्यांच्यासाठी आपण एक दिवसीय पारायण कसे करणार आहोत ते बघणार आहोत. तर ते त्याला एक मांडी पारायण असे म्हणतात. तर जे नवीन स्वामी सेवेकरी आहेत त्यांना माहिती नसेल एक मांडी पारायण म्हणजे काय, तर एक मांडी पारायण म्हणजे आपण एकाच बैठकीमध्ये केलेलं पारायण, म्हणजे आपल्याला उठायचं नाहीये, आपण एकदा बसलो तर आपण पूर्ण 21 अध्याय वाचून उठायचा आहे, म्हणून त्याला एक मांडी एकाच दिवसात पूर्ण केलेले पारायण म्हणतो. तर हे पारायण आपण कसे करणार आहोत ते मी तुम्हाला सांगते. तर आपल्याला लागणार आहे पारायण करण्यासाठी स्वामींची मूर्ती किंवा फोटो जो आपल्या घरामध्ये देवघरामध्ये असला पाहिजे. त्यानंतर आपल्याला लागणार आहे स्वामींचे स्वामी चरित्र सारामृत हा ग्रंथ. त्यानंतर स्वामींच्या नित्यसेवेचं पुस्तक लागणार आहे आणि लागणार आहे आपल्याला तुळशीची माळ. या तीन गोष्टी तुम्हाला स्वामींच्या केंद्रामध्ये इझिली मिळतील. तर अशा प्रकारे हे आपल्याला लागणार आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ग्रंथ, स्वामींच्या नित्यसेवेचं पुस्तक हे तुम्ही देवघरामध्ये ठेवलं तरी सुद्धा चालतं, म्हणजे पारायणाच्या काळामध्ये देवघरामध्ये त्याची मांडणी केली तरी चालेल, किंवा तुम्हाला जर वाटत असेल एक सेपरेट असं चौरंगपाट घेऊन त्याच्यावर पिवळ्या कलरचं वस्त्र अंथरून तुम्ही हे सगळं ग्रंथ वगैरे तुम्ही त्याच्यावर ठेवला, मांडणी केली तरी सुद्धा खूप छान होईल. तर अशा प्रकारे तुम्ही करू शकताय. तर पारायण कसे करायचे ते सांगते. चौरंगावर किंवा देवघरात सुद्धा चालेल. चौरंगावर जर करत असाल तर स्वामींची मूर्ती किंवा फोटो ठेवायचा आहे चौरंगावरती. त्यानंतर त्याच्यासमोर स्वामी चरित्र सारामृत हा ग्रंथ ठेवायचा आहे फोटोच्या समोर. त्याच्या साईडला आपल्याला ठेवायचा आहे स्वामींच्या नित्यसेवेचं पुस्तक आणि त्याच्या शेजारी आपण स्वामींची जपमाळ आहे ती तुळशीची माळ ती ठेवू शकतो. त्यानंतर आपण स्वामींच्या मूर्तीला किंवा फोटोला धूप दीप अगरबत्ती ओवाळून अशी प्रार्थना करायची आहे. स्वामींना जो काही तुम्ही प्रसाद नैवेद्य ठेवणार असाल तो तुमच्या घरामध्ये बनवलेला असेल तो ठेवायचा आहे. तर अशा प्रकारे छोटीशी मांडणी करायची आहे. तर त्यानंतर आपल्याला स्वतःला एक आसन घ्यायचा आणि पाणी सुद्धा ठेवायचं आहे स्वामींना प्यायला. आणि आपण आसनावर बसायचं आहे समोर.
आणि जर तुम्ही एक दिवसाचं पारायण संकल्पयुक्त करणार असाल तर संकल्पसुद्धा आपल्याला सोडायचा आहे. त्या संकल्पाचा व्हिडिओ देखील तुम्हाला पाहिजे असेल तर मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा, त्याचा देखील मी व्हिडिओ बनवेल. तर थोडक्यात माहिती सांगते की संकल्प सोडण्यासाठी आपल्याला खाली एक प्लेट ठेवायची आहे. आपल्या उजव्या हातामध्ये थोडंसं पाणी घ्यायचं आहे, त्यामध्ये तुम्ही अक्षता घ्यायच्या आहेत, हळदी कुंकू घ्यायचं आहे, त्यामध्ये एक फुल असेल तर फुल ठेवायचं आहे हातामध्ये त्या पाण्यामध्ये, आणि तुमचं नाव सांगायचं आहे. तुमचं गोत्र माहीत असेल तर गोत्रसुद्धा सांगायचं आहे, गोत्र माहीत नसेल तर काश्यप गोत्र असं म्हणायचं आहे. त्यानंतर तुम्ही हे पारायण एक दिवसाचं करणार आहात ते सांगायचं आहे, कारण की स्वामींना आपल्याला ह्या गोष्टी सांगायच्या आहेत, म्हणून आपल्याला सांगायचं आहे की एक दिवसीय पारायण कोणत्या गोष्टीसाठी करणार आहे. जर कोणी तुमचे काही प्रॉब्लेम असतील तर ते तुम्ही त्या संकल्पामध्ये सांगायचं आहे आणि ते डोळे बंद करून हा संकल्प करायचा आणि ते हातातलं पाणी जे आहे त्या प्लेटमध्ये सोडायचं आहे, खाली प्लेटमध्ये सोडायचं आणि स्वामींना नमस्कार करून सांगायचं आहे की मी या या गोष्टीसाठी तुमचं पारायण करत आहे स्वामी, मला तुमची साथ असू द्या, मला वेळेअभावी रोज रोज मी करू नाही शकत, त्यामुळे मी एक दिवसीय पारायण हे करत आहे असं तुम्हाला स्वामींना सांगायचं आहे. आणि पारायणाला सुरुवात करायची आहे. तर पारायणाला सुरुवात कशी करायची आहे, पहिल्यांदा आपल्याला घ्यायचं आहे स्वामींच्या नित्यसेवेचं पुस्तक. तर त्या नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये तुम्हाला स्वामी स्तवन हे पेज मिळेल, स्वामी स्तवन. तर त्यामध्ये प्रार्थना लिहिलेली आहे. आपण स्वामींना एक अर्थ त्यांनी मारलेली हाक आहे त्या प्रार्थनेमध्ये, तर ती प्रार्थना तुम्हाला हात जोडून म्हणायची आहे. ती प्रार्थना म्हणून झाल्यावर आपल्याला एक माळ स्वामी षडाक्षरी मंत्राची घ्यायची आहे, म्हणजेच श्री स्वामी समर्थ या मंत्राची माळ आपल्याला घ्यायची आहे. तर 7 वेळा घेतली तर खूप छान आहे. जर तुम्हाला जमत नसेल तर तुम्ही एक वेळा शांत चित्तेने ही माळ घ्यायची आहे, म्हणजे श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ असं तुम्हाला शांत चित्तेने हळूहळू ती माळ घ्यायची आहे. तर ती माळ घेऊन झाल्यावर आपल्याला स्वामीचरित्र सारामृत या ग्रंथामधील एक एक अध्याय वाचायचा आहे. 21 अध्याय आहेत. जर तुम्ही नवीन असाल तर तुम्हाला 1-1.5 तास मिनिमम लागेल अध्याय वाचण्यासाठी. जास्त वेळ लागणार नाही, कारण की छोटे छोटे अध्याय आहेत आणि खूप छान आहेत. स्वामींच्या सर्व लीला त्यामध्ये त्या ग्रंथामध्ये लिहिलेल्या आहेत. तर खूप छान ग्रंथ आहे तो 21 अध्याय तुम्हाला एका बैठकीमध्ये वाचायचा आहे. तर अध्याय वाचून झाल्यावर तुम्हाला पूर्ण वाचून झाल्यावर तुम्हाला स्वामींची आरती करायची आहे. तर सद्गुरुनाथा हात जोडितो अंत नको पाहू ही प्रार्थना आहे, ती आरती आहे, ती तुम्हाला म्हणायची आहे. आणि नंतर आपल्याला स्वामींना नमस्कार करायचा आहे पारायण पूर्ण झाल्यावर. आणि हे सर्व झाल्यावर तुम्हाला तुमच्या घरामध्ये जे काही जेवण बनवलेलं असेल स्वामींना दाखवण्यासाठी आपल्याला नैवेद्य. तर त्या जेवणाच्या ताटामध्ये तुळशीचं पान, पदार्थांवरती तुळशीचं पान ठेवायचं आहे एक एक. आणि त्या स्वामींच्या पारायणाच्या समोर जी मांडणी केलेली आहे तिथे भरीव चौकोन आपल्याला काढायचा आहे आणि ते ताट, जेवणाचं ताट त्या चौकोनावर ठेवायचं आहे आणि स्वामींना हात जोडून बोलवायचं आहे जेवणासाठी की स्वामी तुम्ही जेवायला या आमच्या घरी, या घरामध्ये, आमच्या घरी हा शब्द नाही वापरायचा, स्वामी तुम्ही जेवायला या, मी तुमच्यासाठी छान छान पदार्थ बनवलेले आहेत. तर असं स्वामींना प्रेमाने बोलायचं आहे आणि हे एक दिवसाचं पारायण तुम्हाला संपवायचं आहे. तर खूप छान आणि जास्त काही अवघड गोष्ट नाहीये, तुम्हाला 2 तासामध्ये पूर्ण पारायण होईल. तर तुम्ही नक्की गुरुवार निमित्त हे करा, कोणत्याही दिवशी केलं तरी पण चालेल, पण गुरुवारचं केलं तर खूप छान आहे, कारण की गुरुवार स्वामींचा दिवस आहे, गुरुचा आहे. तर त्यामुळे गुरुवारच्या दिवशी हे पारायण करून बघा, खूप छान असे अनुभव तुम्हाला येतील. जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा आणि इतरांसोबत शेअर करा, जेणेकरून त्यांना सुद्धा माहिती पडेल की एक मांडी पारायण आपण कसं करू शकतो, ते माहिती पडेल. तर ठीक आहे, तर भेटूया पुढच्या छान अशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत Shree Swami Samarth.